इतिहास, संस्कृती आणि आधुनिक प्रगती यांचा संगम झालेले, तसेच शिक्षण, आरोग्य, उद्योग, कृषी आणि तंत्रज्ञान क्षेत्रात झपाट्याने वाटचाल करणारे आणि भारताच्या प्रगतीमध्ये महत्वाची भूमिका बजावणारे तेलंगणा राज्य. या राज्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तेलंगणा हे भारताच्या दक्षिण भागात वसलेलं एक राज्य आहे. दोन जून दोन हजार चौदा रोजी आंध्र प्रदेशापासून विभक्त होऊन हे स्वतंत्र राज्य म्हणून उदयास आले. ही राज्यनिर्मिती तेलंगणा जनतेच्या दीर्घ संघर्षानंतर शक्य झाली. हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी असून ती देशातील एक प्रमुख I T आणि औद्योगिक केंद्र म्हणून ओळखली जाते. तेलंगणा राज्याची ओळख ऐतिहासिक, सांस्कृतिक व सामाजिक दृष्टिकोनातून देखील महत्त्वपूर्ण आहे. तेलंगणा राज्य भारताच्या दक्षिण मध्य भागात वसलेले आहे. याच्या उत्तरेस महाराष्ट्र, पूर्वेस छत्तीसगड, दक्षिणेस आंध्र प्रदेश व पश्चिमेस कर्नाटक ही राज्य आहेत. तेलंगणा राज्याची एकूण भौगोलिक क्षेत्रफळ सुमारे एक लाख बारा हजार सत्याहत्तर चौरस किलोमीटर एवढे आहे. येथे मुख्यतः पठारी भाग असून डेक्कन पठारावर हे राज्य स्थित आहे. गोदावरी, कृष्णा, मंचेरियल, मुसी आणि मंजिरा या प्रमुख नद्या राज्यातून वाहतात. हवामान उष्ण व कोरडे असून उन्हाळ्यात तापमान खूप वाढते, तर पावसाळ्यात मध्यम ते भरपूर पाऊस पडतो. तेलंगणाचा इतिहास फार प्राचीन आहे. या भागावर प्राचीन काळात सातवहन, काकतीय, चालुक्य, बहमनी, कुतुबशाही व मुघल साम्राज्याचे राज्य होते. काकायती राज्यांची राजधानी वारंगल होती. हे आजही ऐतिहासिक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. सतराशे चोवीस पासून निजामांचे हैदराबादवर राज्य होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारतीय सैन्याच्या ऑपरेशन पोलो अंतर्गत हैदराबाद राज्य भारतात विलीन झाले. एकोणीसशे छप्पन्न मध्ये भाषावार प्रांतरचनेनुसार तेलंगणा हा भाग आंध्र प्रदेशात समाविष्ट झाला. मात्र तेलंगणा भागाला न्याय मिळत नसल्याचा आरोप करत अनेक आंदोलनं झाली. अखेर दोन हजार चौदा मध्ये स्वतंत्र तेलंगणा राज्य स्थापन झाले. तेलंगणाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेती, उद्योग आणि माहिती तंत्रज्ञानावर आधारित आहे. शेतीत भात, कापूस, मिरची, ज्वारी, तूर आणि कडधान्य यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. सिंचनासाठी कृष्णा आणि गोदावरी नद्यांवर विविध प्रकल्प उभारलेले आहेत. औद्योगिक दृष्टिकोनातून हैदराबाद शहरात फार्मास्युटिकल, बायोटेक, माहिती तंत्रज्ञान आणि विमान निर्मिती क्षेत्रात मोठी प्रगती झाली आहे. हायटेक सिटी हे तेलंगणाचे आधुनिक तंत्रज्ञान केंद्र मानले जाते.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तेलंगणाची लोकसंख्या सुमारे तीन पॉईंट पाच कोटी आहे. येथे बहुसंख्य लोक ग्रामीण भागात राहतात. तेलुगू ही प्रमुख भाषा आहे. तसेच उर्दू, हिंदी आणि इंग्रजी देखील बोलल्या जातात. हैदराबाद शहरात उर्दू भाषिक लोक मोठ्या संख्येने आहेत. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध व शीख हे प्रमुख धर्म पाळले जातात. येथे धार्मिक सौहार्दाचे वातावरण आहे. तेलंगणा राज्य शिक्षणाच्या क्षेत्रातही प्रगती करत आहे. हैदराबादमध्ये अनेक नामांकित शिक्षण संस्था जसे की उस्मानिया विद्यापीठ, जवाहरलाल नेहरू टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी आणि इंटरनॅशनल स्कूल्स कार्यरत आहेत. राज्य सरकारने मिशन भागीरथ आणि मिशन काकाटिया यांसारख्या योजना राबवून ग्रामीण भागात पाणी व आरोग्य सेवा सुधारणे सुरू केले आहे. के सी आर किट योजना गरोदर महिलांसाठी उपयुक्त ठरली आहे. तेलंगणाची संस्कृती विविध रंगांनी नटलेली आहे. येथील प्रमुख सणांमध्ये बथुकम्मा, बोनालू, दसरा, दीपावली, रामजन आणि ईद साजरे केले जातात. बथुकम्मा हा सण महिलांच्या एकतेचे प्रतीक आहे. तेलंगणातील लोककला, गाणी आणि पारंपरिक नृत्य प्रकार जसे की पेरिणी नृत्य यामुळे या भागाचे सांस्कृतिक वैभव दिसून येते. तेलंगणामध्ये अनेक ऐतिहासिक व नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत. हैदराबादमधील चारमिनार, गोलकोंडा किल्ला, सालारजंग संग्रहालय, बिर्ला मंदिर, रामोजी फिल्म सिटी इत्यादी स्थळे पर्यटकांना आकर्षित करतात. वारंगल किल्ला, भद्राचलम मंदिर, नागार्जुन सागर धरण व रामप्पा मंदिर यांचाही पर्यटनात मोठा वाटा आहे. रामप्पा मंदिर युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे. तेलंगणाचे प्रशासकीय मुख्यालय हैदराबाद आहे. राज्यात तेहतीस जिल्हे आहेत. विधानसभेमध्ये एकशे एकोणीस सदस्य असून विधान परिषदेद्वारे कामकाज चालते. तेलंगणाच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदी के चंद्रशेखर राव के सी आर यांची नियुक्ती झाली होती. टी आर एस म्हणजेच तेलंगणा राष्ट्र समिती हा पक्ष तेलंगणा चळवळीमुळे लोकप्रिय झाला. सध्या अनेक राष्ट्रीय व प्रादेशिक पक्ष येथे सक्रिय आहेत.
भविष्यातील उन्नतीसाठी तेलंगणा ही एक प्रेरणादायी कहाणी ठरू शकते. या व्हिडिओमध्ये आपण तेलंगणा राज्याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.